पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावे या मागणीसाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वात भव्य कार रॅली काढण्यात आली होती. या भव्य वाहन रॅलीच्या माध्यमातून सरकारला इशारा देण्यात आला आहे. जर दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळाले नाही तर याहून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शासन दिबा पाटील यांच्या नावाची घोषणा करते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी रविवारी भिवंडी ते जासई दरम्यान कार रॅली काढण्यात आली. खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या रॅलीत दोन हजारांहून अधिक कार सहभागी झाल्या होत्या. दिबांचे नाव नाही तर विमानतळावरून उड्डाणही होऊ दिले जाणार नाही असा निर्धार संतप्त आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला. केंद्र आणि राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानंतर आता प्रकल्पग्रस्तांचा विश्वास राहिला नसल्याने रविवारी भिवंडी ते जासई दरम्यान कार रॅली काढण्यात आली होती. दिबांच्या जन्मशताब्दी दिवसाचे औचित्य साधून काढलेल्या रॅलीचा जासई येथे समारोप करण्यात आला. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनीही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. हा फक्त नामकरणाचाच नव्हे तर भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, शेतकरी, कामगार यांच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला आहे. केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला नामकरणाचा प्रस्ताव धूळ खात आहे. याबाबत ठोस निर्णय होत नसल्याने पाटील यांनी संताप व्यक्त केला. कार रॅलीला स्थानिक भूमिपुत्रांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मानकोली येथे दिबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रॅलीला प्रारंभ झाला. संजय दिना पाटील, माजी आमदार राजू पाटील, मनोहर भोईर, बाळाराम पाटील, भावना घाणेकर, अतुल पाटील, भूषण पाटील, आर सी पाटील, उद्धव सेनेचे उपनेते विश्वास थळे, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य शारदा म्हात्रे यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. भिवंडी ते जासई कार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या शेकडो कार सहभागी झाल्या होत्या. नवी मुंबईत पाम बीच मार्गावर रॅली दाखल होताच ठिकठिकाणी वाहने थांबवण्यात आली. रॅलीला मार्ग मोकळा करून देण्यासाठी इतर वाहने थांबवली होती. त्यामुळे पाम बीच मार्गावर ठिकठिकाणी रविवारच्या दिवशी चक्काजाम झाल्याचे पाहायला मिळाले. रॅली मार्गस्थ झाल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली.
छत्रपती शिवरायांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीस विनम्र अभिवादन करून लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या विचारांनी, अनेक नात्यांनी, अनेक ऋणांनी म्हणून जोडल्या गेलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार.
सुरुवातीलाच बाळ्यामामा म्हात्रेंचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेण्याचं काम या निमित्तानं केलं. खरं पाहता हे आंदोलन हा जो यज्ञ आपण उभा केलाय, या यज्ञाला समिधा देऊन प्रज्वलित करण्याचं काम बाळ्यामामाने केलंय. बाळ्यामामांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हे करत असताना इथल्या कित्येक लोकांना माहिती नसेल, हे खरं पाहता पहिलं आंदोलन बाळशेठ पाटील वाळ यांच्या घरापासून चालू झालं. आणि आम्ही मंडळी, मी, माझे मित्र कांतीलाल कडू, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर आणि विजय शेडोणकर यांनी सर्वप्रथम चार वर्षापूर्वी वहाळच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हजारो लोकांना जमवून हे आंदोलन आम्ही चालू केलं. तेच आंदोलन परत एकदा बाळ्यामामाने हातामध्ये घेतलंय आणि शंभर टक्के बाळ्यामामा तुमच्या पाठी आम्ही यापुढे उभे राहू आणि दिबांचं नाव या विमानतळाला कसं लागेल हे प्रामाणिकपणे प्रयत्न करू. खरं पाहता दिबा पाटलांची एक गोष्ट मी तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो, त्या उपस्थित कित्येक लोकांना ती माहिती नसेल. राष्ट्रपती प्रतिभा पाटील यावेळी ज्या राष्ट्रपती होत्या त्याच्या अगोदर त्या केंद्रीय त्या राज्यमंत्री होत्या. दिबा पाटील त्यावेळी दिबा पाटील साहेब त्यावेळी विरोधी पक्ष नेते होते. दिबांचं भाषण चालू असताना प्रतिभा ताई सभागृह सोडून गेल्या. दिबा साहेबांनी त्या ज्या खात्याचा इतका अभ्यास केला की त्यांना सर्व पलंग करून सोडलं. प्रत्येक वेळी सभागृहामध्ये त्यांना टार्गेट केलं गेलं. त्यावेळी एकदा त्या त्याच्या सासऱ्यांना आणि दिराला घेऊन दिबा पाटील साहेबांच्या आमदार निवासात गेल्या आणि विचारलं, साहेब आमच्या लेकीची काय चूक झाली? तर दिबासाहेब म्हणाले की तुमची लेक विधान परिषद सभेचा अध्यक्ष विरोधी पक्षाचा बोलत असताना सभागृह सोडून जाते, हा कुठला न्याय नाही. तर त्या क्षणी त्याची माफी मागितली. तात्पर्य सांगायचं आहे, देशाच्या राष्ट्रपतीचा सुद्धा माफी मागण्याचं माफी मागण्याचं काम माझा हा नेता करू शकतो, ही माझ्या नेत्यामध्ये ताकद आहे. या निमित्तानं आपण सर्व पक्षीय लोकांना आवाहन केलं होतं, तुम्ही आंदोलनामध्ये या. मोदी साहेबांना या निमित्तानं विनंती करतो की देव तुम्हाला सुबुद्धी देव आणि या तीस तारखेला तुम्ही जे उद्घाटन करायला येणार आहात त्या दिवशी तुम्ही दिबांच्या नावाची उद्घोषणा करा, नाहीतर हा खवळलेला आगरी कोळी समाज तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही, हे ध्यानात ठेवा. आगरी कोळी समाज ही आग आहे मित्रांनो, प्रेमाला जवळ आला तर उभी दिले अंगावर धावून जा, तर जरूर खाल व्हा. हे असं तरी खाल आहे.
हातामध्ये घेतले तर हात तुटतील, पायाखाली घेतले तर पाय जळून जातील. पण सावरकरांच्या आगरी पुढे करण्यापासून वेगळी जातीय साहेबांचं नाव द्या, संघर्ष करावा अशी मोदी साहेबांना निमित्त मी विनंती करतो. आणि सत्ताधारी पक्षातले जे लोक या आंदोलनामध्ये आले नाही, आमदार आले नाही, त्या लोकांना एकच सांगतो, आमची भूमिका सावरकरांसारखी आहे. याला तर तुमच्यासह नाही तर तुमच्याशिवाय ते आडवे आला तर लाथ मारून दिवांसाठी छेडलेलं आंदोलन हे अखेरपार ठेवण्याशिवाय राहणार. दिबा पाटील साहेबांचं ते वाक्य आहे, युद्धामध्ये अनेक लढाया होत असतात, युद्ध जिंक्यावर लढायचं असतं. दिवांच्या साक्षीला आम्ही येतो, तर तुमची जाण घेऊन सांगतो, तुमच्यासाठी छेडलेलं युद्ध ते जिंक्यावर लढून दाखवणार. त्या जागी जर आम्हाला आरोपी झाल्याची वेळ आली, अटक वेळ आली, तर व्यक्त दिवांसाठी आम्हाला एक वेळा नाही हजार वेळा अटक झाली तरी व्यक्त, पण या छेडलेलं आंदोलन अखेरपार ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि दिवांच्या नाव म्हटल्याशिवाय हा कोळी समाज, हा आगरी समाज, हा काही समाज स्वस्त बसणार नाही. इतकंच बोलतो. तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय दिवा.
व्यासपीठावर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि व्यासपीठासमोर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव, आयानो, माता भगिनी, खरं तर मी मगाशी बोललो याला की खूप उशीर झालाय, कोणी काय खाल्लं मला माहित नाही, मी काहीच खाल्लं नाही आणि जवळचा वास इथे येतोय, त्यामुळे मला तर भूक लागली. आणि त्यात आमचा कोटा मी संतोष दादांना सांगितलं की डोंबिवलीकरांबद्दल ते बोलतील, तरी मला फोर्स केला. खरं तर पाटील साहेबांनंतर बोलणं योग्य नव्हतं, तरी मला बोलायची संधी दिली, धन्यवाद. मी एकच सांगू इच्छितो की जास्त रामायण घेत नाही, परंतु मी माझे नशीब समजतो की मी आमदार असताना आणि बाळासाहेब पाटील साहेब विधान परिषद असताना या दोन्ही हाऊसमधला हा प्रस्ताव पास होऊन दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यावर आमची आता गेल्या वर्षी आम्ही मुरली अण्णा मोहोळ साहेबांकडे मिटिंग घेतली की काय झालंय, त्याने आम्हाला माहिती दिली की एकच नाव आलंय, दुसरा कुठलाही नाव आलं नाही आणि हाच नाव दिबा पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला दिला जात आहे. मग तो उशीर का होतोय? आता गेल्या वर्षी पुण्याचं एक एअरपोर्ट आहे लोहगावचं, त्यालाही जगद्गुरु तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे, तोही प्रस्ताव तसाच पेंडिंग पडलेला आहे. म्हणजे सरकार फक्त निवडणुका आल्यावर हे अशी घोषणा करते, एकीकडे वारकरी समाज त्यांनी वेगळीच धरून ठेवलेला आहे, त्यांना संत तुकाराम महाराजांचं नाव लावून लावू म्हणून सांगितलं, त्यांना तसंच आश्रम ठेवलंय. आगरी समाजाला तर आपल्या गृहीतच धरून ठेवलेलं आहे. माझा माझ्या तरुण बांधवांना विशेषतः एक विनंती आहे की हे लोक आपल्याला असेच गृहीत धरून ठेवतात, आपल्याला बॉडीगार्ड म्हणून फिरवतात मागे मागे आणि आपण तेवढ्या पुरते फिरतो आणि विसरून जातो. माझी सर्वांना विनंती आहे, समाज जेव्हा समाजाचा विषय तेव्हा या सर्व नेत्यांना ढकलून द्या एका साईडला. मी वेगळं बोलणार होतो, ढकलून द्या आणि समाज म्हणून एकला. तुम्ही पाहिला असेल मराठा समाज कसा एकवटला, मुंबई बंद केली त्यांनी अक्षरशः. मी खात्रीने सांगतो, मुंबई बंद करायला आपल्याला मुंबईत जायची पण गरज नाही. काय बाबा, तिकडनं भिवंडी, इकडनं कल्याण, मुंबई बंद करू शकतो आपण एका ह्याच्यात. परंतु या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहावं लागेल. एवढंच तुम्हाला सांगतो की येत्या काळात तीस तारखेला याचं जर लोकार्पण होणार असेल तर ते आपल्या दिबाबाबाचं नाव दिल्याशिवाय होऊ द्यायचं नाही. हा चंग बांधावा लागेल आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं असेल, काय करावं लागेल ते करू. आपल्याला काय मराठवाड्यातलं भाकरी घेऊन यायचं नाही, आहे तिथे गवळा भाकरी मस्त तिथे ठिय्या मांडून बसू. परंतु एकजुटीने आपल्याला पंधरा वीस दिवसाचा विषय जर आपण व्यवस्थित राहिलो आणि गावोगाव हे आंदोलन पेटवलं तर मला निश्चित खात्री आहे की तुम्हा सर्वांच्या साथीने नक्कीच आपलं हे आंदोलन यशस्वी होईल. असेच आपण एकत्र राहूया. माझी मामा आणि संजय बाबांना पण विनंती आहे की ताई मगाशी बोलल्या, काही केसेस आपल्या आंदोलकांवर झालेले आहेत. आमचा एक अभिनेता आहे मयुरेश कोटकर, त्याच्यावर पण केसेस झालेले, त्यानंतर परदेशात प्रयोग वगैरे करायला जायचं असतो. छोट्या छोट्या केसेस आपल्या काढलेल्या आहे लोकांच्या, तर त्याही केसेसवर लक्ष द्यावं आणि नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही रस्त्यावर पण असू ही खात्री देतो, समाज बांधवांना पण खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.